नमस्कार मित्रांनो, हा माझा पहिला व्हिडिओ आहे. मी निघालो ट्रेकला. माझ्यासोबत माझा मित्र आहे. ट्रेक आहे लोणावळा ते भीमाशंकर. ह्या ट्रेकमध्ये आपल्याला राजमाची रोड, उधेवाडी, कोंडेश्वर, कुसूर पठार, बेंडेवाडी, खांडी, सावळे, तडपेवाडी, वांद्रेखिंड, परडवाडी, भीमाशंकर आणि खांडस मार्गे आपण खाली उतरणार आहोत. हे स्क्रीनवर मी दाखवले बघा. लोणावळा स्टेशनपासून कुणेगाव म्हणून आहे, तीन किलोमीटर आहे तिथून. समर हिल प्लॉट इथं आम्ही थांबलो, हे लोकेशन आहे. अजून आमचे चार मेंबर येत आहेत, त्यांचीच वाट बघतोय. तर तीन तास झाले तरी आपले चार मेंबर काय अजून आले नाहीत. तुम्हाला बिस्किट खायचं असेल तर खा, या खायला बिस्किट. बघा, ह्याने एवढ्या वेळामध्ये चार बिस्किट पुढे संपवले. अजूनही त्यांची वाट बघतोय, त्यांचा कुठेच पत्ता नाही. चौघ जण सांगून तिघ जण मेंबर आलेत. एक जण आलाय, एक जण गेलाय पाणी बॉटल आणायला आणि दोघ जण नवरा बायको हे चालत येतात. आता यांचं काही खरं नाही. आता वहिनींची रिएक्शन बघा मोबाईलकडे बघून. आपण नवीन आयफोन घेतलाय.
कोणता फोन?
ट्रेक चालू झालाय बघा आणि प्रभू श्रीरामांचं आपल्याला नाव दिसतंय. तर आपण प्रभू श्रीरामांचं नाव घेऊन ट्रेकला सुरुवात करू, आपल्याला चालण्याचं बळ भेटेल. जय श्रीराम. पाच किलोमीटर पुढे चालल्यानंतर आपल्याला कातळधार धबधब्याकडे जाणारा हा मार्ग आहे. मित्रांनो, आपला ट्रेक अंधारामध्ये चालू झाला आहे आणि ट्रेकमध्ये आपल्याला कंपल्सरी हेड टॉर्च ही लागते. तर आम्ही जी चुका केल्या त्या तुम्ही करू नका. आम्ही आता मोबाईलच्या बॅटरीवर चाललो आहे. आपण आता पोचलो आहे, हा राजमाचीचा रोड आहे, पाच किलोमीटर इथून, आणि आपल्याला जायचं आहे उधेवाडीला, दोन किलोमीटर राहिले. आणि हे आपली मंडळी आहेत. हाय, माझा चेहरा दाखव रे तिकडनं. ही हालत झाली
<laughs> काही वाईट हालत नाहीये.
बघा.
चांगले. चला पुढे जाऊ, पुढे नेतो तुम्हाला घरी जेवायला.
तर मित्रांनो, मी सौरभ गोळे. तर आज आपण ट्रेक करतोय लोबी, फुल फॉर्म आहे लोणावळा ते भीमाशंकर. तर आज आपला फर्स्ट
शॉर्ट फॉर्म असतो दादा.
शॉर्ट फॉर्म असतं माहिती आहे, बट मी अगोदर शॉर्ट फॉर्म बोललो आणि नंतर त्यांना फुल फॉर्म सांगितलं.
चालते चालते, चल ठीक आहे, काय हरकत नाही.
हां, तर आज आपण हा साधारणतः लेट ट्रेक चालू केलेला आहे. तो पुढे एक उधेवाडी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आपण आज स्टे करायचा आहे आणि मग उद्या सकाळी आपण पुन्हा भीमाशंकरकडे पाऊल टाकणार आहे. Okay, bye, good night, sweet dream.
माझ्या मित्राला सवय आहे अशी बोलायची, पण माझी पहिलीच वेळ आहे, जरा समजून घ्या. आणि काय प्रश्न असतील, काय चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा.
हां,
नारळ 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 देतो तुम्हाला एक श्रीफळ
पहिल्या चुका मीच काढेन.
आणि त्याची नक्कीच परत आम्ही चूक दुरुस्ती करू आणि तुम्हाला परत भेटू.
नारळ.
Voice
असला मारा.
धन्यवाद.
editing
मेरे मन को किया तूने क्या इशारा. आमच्यासोबत गाणे बोला, गाणं म्हणा. छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, जीवन भर तेरे लिए मैं गाऊं, तेरे लिए मैं गाऊं, गीत तेरे बोलों पे लिखता चला जाऊं. मध्ये नक्की सांगा व्हॉइस चांगला आहे का, गाणं कसं वाटलं तुम्हाला? आपण पोचलोय उदेवाडीला आणि इथे एका घरात आलोय, त्यांच्या घरी आम्ही जेवायला.
तुम्ही जेवला?
घ्या बहिणी, तुम्ही घ्या जेवायला. आम्ही पण घरातून चपाती आणलेल्या आणि हे झुणक्याची पोळी. हे देवाचं दर्शन घ्या. जेवण सगळ्यांचं झालंय, रात्र झाले, आम्ही खूप दमलो पण आहोत, त्याच्यामुळे आता झोपणार आहे. बाकी व्हिडिओ उद्या सकाळी. शुभरात्र मित्रांनो. शुभ सकाळ मित्रांनो. आपले सकाळ झाले, आता बाहेर पाऊस चालू आहे. आम्ही ट्रेकला सुरुवात करणार आहे, पण आज उपवास असल्यामुळे जरा आज खिचडी बनवली. सगळी मंडळी खिचडी खायला बसलेत. बाहेर पाऊस पडतोय, इकडे गाणी लावले. आपला ट्रेक आता सुरू झालेला आहे, दुसरा दिवस आहे आपल्या ट्रेकचा आणि ही मंडळी आपल्याला भेटली आहेत. आपण ह्यांच्यासोबतच ट्रेक करणार आहोत. आपला ट्रेक सुरू झालाय. पाठीमागे किन्नू वहिनी, सौरभ आणि पुढे हार्दिक. हार्दिक
आता बघत नाही माणसं.
फुल ॲटिट्यूड. आणि पुढे हा दुसरा ग्रुप आहे.
आता आम्ही उदेवाडीतून निघालोय. रस्ता बघा, पाटाचं पाणी जाते. कोंडेश्वर मंदिराकडे हा जाण्याचा मार्ग आहे. आपण उधेवाडीतून निघाल्यानंतर कोंडेश्वर महादेव मंदिराकडे जाणारा हा मार्ग आहे. मित्रांनो, बाजूला पाण्याचा खळखळ आवाज आणि धबधब्याचे जे स्वरूप तुम्ही बघताय हे बघून तुमचे डोळे आणि कान नक्कीच तृप्त झाले असतील. आता ह्या वाट्याने पूर्ण चढ लागलेला आहे आणि कारवी जास्त वाढले, त्याच्यामुळे वाट करत करत वरती जावं लागणार आहे. धुक्याच्या चादरीमध्ये सगळेजण फोटोशूट करताना
बघ इकडे.
द्या सगळ्यांनी पोज.
डन. थांबा तुम्ही दोघे जण पण तुमचा फोटो काढतो. शाबास, कसलं सुंदर येते.
आपली क्षेत्रातली वाढ आली बघ सेम.
इथल्या आजूबाजूची झाडं बघून असं वाटतंय आम्ही आमच्या महाबळेश्वरमध्येच आहोत. इथलं वातावरण आणि आमच्या महाबळेश्वरचं वातावरण हे सेमच आहे. इथे फांदी आडवी आली आहे बघ, सगळ्यांनी नीट वाकून या. सौरभ,
ते आता एकाने माउंट एव्हरेस्ट वरून स्की केली, ते बघितलं का?
हो, पाहिलं ना.
म्हणजे बिना ऑक्सिजनचा गेला तो.
हां,
खाली आल्यानंतर त्याचं नाक, होठ पूर्ण असे हे झालते, आईस बाईट झाल्यानंतर कसं असतं ते?
ओके, Frost bite.
हा, तसं झालं म्हणजे मान त्याला मानला पाहिजे, बिना ऑक्सिजनचा एवढा वरती गेलाय तो.
काळे निळे झाले ना.
हो.
आपण उदेवाडीतून ट्रेक सुरू केला होता. तीन किलोमीटर आपण ट्रेक करून आता जांभवली मावळ या गावामध्ये पोहोचलोय. आता आपण आपल्याला आता हा डांबरी रोड लागलाय. आपण कोंडेश्वर महादेव मंदिरामध्ये जाणार आहे. आता आपण पोहोचलोय कोंडेश्वर महादेव मंदिरामध्ये. हा बाहेर नंदी बसवलाय. हे आतमध्ये मंदिर आहे. बाहेरूनच व्हिडिओ करतो, तुम्ही इथूनच दर्शन घ्या. नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या मागच्या बाजूने ही वाट जाते कुसूर पठाराकडे. जिकडे नजर जाईल तिकडे सर्वत्र सोनकई आहे. ही सोनकईची फुलं. ह्या सोनकईतून वाट काढत शूट करूया.
त्या साईडला बघ.
चेहऱ्यावरचं स्मित हास्य बघा माझ्या. मित्रांनो, एवढी कारवी वाढले की वाट शोधताना नाकी नऊ आलेत. आता कोंडेश्वर महादेव मंदिराच्या इथून पुढे आता चालत चालत दहा किलोमीटर पुढे आलेलो आहे. आणि इथे मध्ये एक आजोबांचं घर लागलंय आपल्याला. घर येते, आपण इथे ताक वगैरे काहीतरी घेणार आहोत.
ते सगळे बसलेत. त्या प्यायला या म्हणलं माय. पिऊन निघालो एक कुसूर पठारावरून कुसूर गावात. खाली इथून खाली उतरल्यानंतर कुसूर गाव लागेल. मी थोडीशी मस्ती केली, म्हटलं ताक प्यायला या म्हटलं माय, तर सौरभ म्हणतोय कुसूर गावात या म्हटलं माय. कारवी बघा किती आले ते, तोकडी कारवी हिला म्हणतात.
वादळ एकदम डेंजर होणार. वादळ तरी लेट पोहोचेल, पण थोडं लवकर पोहोचेल.
कोणत्या?
मित्रांनो बगडा बघायचं का? बघून घ्या कधी बघितलं नसेल तर. तर कुसूर पठारावरून खाली आलोय कुसूर गावात, कुसूर मोरमारे वाडी इथे पोचलोय आणि इथून वीस किलोमीटर आपल्याला परत डांबरी रोडने चालत जायचं आहे. आता आम्ही जेवायला थांबलोय. जेवायला काय नाही, पण माझा उपवास इथं केळ्याचे वेफर्स आहेत तिथं, पाहिजे का? खाऊन घ्या, खाऊन घ्या गाजभर. चालत चालत आता मी वीस किलोमीटरचा ट्रेक पूर्ण करून तळपेवाडीला पोचलोय. आता इथून पुढे ट्रेक सुरू झालाय, तळपेवाडी ते पदरवाडी.
कुणी काय पेटून ठेवलंय? हा की ना?
काय हो?
ऐक ना, इकडे ना. कुणी काय पेटून ठेवलंय?
काय माहिती.
ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच ऐका.
लवकरात लवकर आपल्याला निघायचंय.
हार्दिक भाऊ आपल्या वहिनींना कविता बोलून कसं इम्प्रेस करतोय ते.
धुकं पण जास्त वाढलंय.
पाऊस येण्याची शक्यता.
नाही माहिती.
पाच मोठा वॉटरफॉल आहे, नाव माहित नाही आणि धुक्यामुळे काही येत पण नाही, पण मस्त खूप मोठा आहे. मध्ये कोरलेले पाण्याचे टाके, एकदम पाणी एकदम थंड आहे, चिल्ड. बॉटल भरून घेऊ आपण इथं पाणी. अजून तीन किलोमीटर आपला ट्रेक राहिला आहे. पाणी आता भरून घेतलंय आपण. आता इथून आपण वांद्रे खिंड उतरून वाडीकडे जाणार आहे. मित्रांनो आपला तिसरा दिवस आहे आणि तळपेवाडीवरून वांद्रे खिंडी मार्गे पर पडरवाडी इकडे आपण आता जाणार आहोत भीमाशंकरला. पाऊस जास्त असल्यामुळे नदीला पाणी भरपूर आहे, तर आपल्याला ही पहिली रिव्हर क्रॉसिंग करायची आहे.
आणि असे छोटे मोठे ओढे चार ते पाच आपल्याला क्रॉस करायचे आहेत पुढे. आणि पाऊस सतत चालू आहे, त्याच्यामुळे मोबाईल काढायला वेळ भेटेल की नाही माहीत नाही. चार ते पाच किलोमीटर पुढे चालल्यानंतर हा दोन नंबरचा ओढा आहे, हा पण आपल्याला क्रॉस करावा लागणार आहे. मित्रांनो, म्हणतात ना एकीचे बळ, तसं न घाबरता एकमेकांच्या हातामध्ये हात दिल्यानंतर आपण हे पार करू शकतो. आणि असाच विश्वास ह्यांनी आपल्यावर ठेवला, एकमेकांवर ठेवला, त्याच्यामुळे आपण हे पार करू शकलो. पाण्यामधून बाहेर आल्यानंतर पाय कसे जमिनीवर पडतात, इतका आनंद झाला की काय सांगू. दोन दिवस झाले पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. पाच किलोमीटर पुढे चालल्यानंतर आपण आता गुप्त भीमाशंकरकडे पोहोचलोय आणि ह्या ओढ्यातून आपल्याला पलीकडे जायचं आहे. रोप आता आपण बांधत आहोत. ओढा क्रॉस केल्यानंतर आता आम्ही भीमाशंकरकडे जाण्याचा मार्ग शोधत आहोत. पाणी जास्त, पाऊस जास्त असल्यामुळे ह्या ओढ्या ओढ्यानेच आपल्याला वरती जावं लागणार आहे. आणि फायनली आपण भीमाशंकरला पोहोचलो, महादेवाचं दर्शन घेतलं आणि हा आपल्या ग्रुपचा फोटो आहे. आणि हे मला भीमाशंकरच्या जंगलाने गिटार गिफ्ट दिले. महादेवाचं दर्शन घेऊन प्रसाद खाऊन आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. आणि असं वाटलं की ट्रेक आता संपला, पण तरीही ट्रेक संपून पण आपल्याला पुढे चालत जावं लागलं आहे. त्याच्यामुळे वहिनी खूप दमल्या होत्या, त्यांचा चेहरा बघ बघूनच तुम्हाला समजेल.
पुढे तिकडे जास्त.
कसं काय पाहुणा
कसं काय मंडळी?
कसं काय मंडळी, कसं वाटतंय?
मंडळी? ही ए थांब, ही माझी वहिनी.
हाटून हातात अडली मंडळी.
हम्म.
कधी कधी मी ताई पण म्हणतो बरं का.
मी वहिनीच म्हणतो, मी वहिनीच म्हणतो.
याची वहिनी, याची वहिनी.
आणि ह्याची बायको.
माझी बायको.
हा, ओळखता का याला?
मित्रांनो, पावसामुळे मला व्हिडिओ वगैरे काही काढायला जमलं नाही. फायनली आपला ट्रेक संपला आहे. आपण भीमाशंकरवरून उतरून खांडज मार्गे आता नेरळला पोहोचलोय. बाकी व्हिडिओ मी मध्ये मध्ये टाकत जाईल. बाय. वैतागलेत सगळे, आता ट्रेनची वाट बघते. ट्रेन कधी येते काय माहिती.
ट्रेक सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत जो आपण ट्रेक केला आहे त्याचं पूर्ण मॅपिंग मी हे टाकलेलं आहे. हे तुम्ही बघा कसं कसं आपण चाललो आहे, कुठे कुठे आपण स्टॉप घेतला आहे, हे पूर्ण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी <clears throat> नक्कीच ह्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. जर काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.